भारतीय नौदलाची विशाल युद्धनौका I N S विक्रांतने कराची बंदर उद्ध्वस्त करण्यात मोठी भूमिका पार पाडली. नौदलाच्या ताफ्यात आल्यानंतर तीनच वर्षात I N S विक्रांतने देशसेवेची संधी मिळाली. या युद्धनौकेने पाकिस्तानच्या कराची बंदरावर हल्ला केला. आपल्या पहिल्याच तडाख्यात इतका मोठा विध्वंस करणाऱ्या I N S विक्रांतची खासियत काय? I N S विक्रांतच्या निर्मितीचा इतिहास काय सांगतो? यासह अनेक प्रश्नांची उत्तरे आम्ही घेऊन आलोय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनाली शिंदे सोशल शहाणपणमध्ये आपले स्वागत करते. I N S Vikrant पूर्वी H M S Hercules R forty nine म्हणून ओळखले जायचे. बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला एच एम एस हर्क्युलस या एअरक्राफ्टचे उद्घाटन झाले. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नच्या सुमारास ते ब्रिटिश नौदलांकडून भारताने विकत घेतले. I N S Vikrant या युद्धनौकाने इसवी सन एकोणीसशे पासष्ट व एकोणीसशे एकाहत्तर सालच्या दोन्ही भारत पाकिस्तान युद्धात पाकिस्तानला I N S विक्रांतची भीती होती आणि ती भीती खरी ठरली. I N S विक्रांतनी छत्तीस वर्षे देशसेवा केली. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव ला सेवानिवृत्त झाल्यानंतर ही नौका गेटवे ऑफ इंडिया येथे संग्रहालयाच्या रूपात ठेवण्यात आली. I N S Vikrant या नावानेच एकोणीसशे नव्याण्णव साली स्वदेशी विक्रांतची निर्मिती सुरू झाली. त्यानंतर ही प्रत्यक्ष पाण्यात दोन हजार अकरा मध्ये आली आणि ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये तिची पुनर्बांधणी केली गेली. I N S Vikrant म्हणजे नौसेनेची स्वदेशी विमानवाहू नौका indigenous aircraft carrier I A C one आहे. I N S विक्रांतची रचना आणि बांधणी कोचिन शिपयार्ड लिमिटेडने केली आहे. दोन हजार एकवीस ला विक्रांतची चाचणी झाली आणि ती दोन हजार तेवीस या वर्षी भारतीय नौदलात शत्रूला नामोहरण करण्यासाठी सज्ज झाली. रिपोर्टनुसार I N S विक्रांतला बांधण्यासाठी जवळपास एकशे त्र्याण्णव अब्ज एक्केचाळीस कोटी रुपया एवढा खर्च आल्याचे बोलले जाते. हा झाला I N S विक्रांतचा इतिहास. आता पाहूया याची खासियत. I N S विक्रांतचे वजन अंदाजे पंचेचाळीस हजार टन आहे. याची लांबी दोनशे बासष्ट मीटर म्हणजे जवळजवळ तीन फुटबॉल मैदाना इतकी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याची रुंदी अंदाजे बासष्ट मीटर असून या नौकेचा कमाल वेग सुमारे बावन्न किलोमीटर प्रति तास इतका आहे. I N S Vikrant मध्ये एकाच वेळी सुमारे तीस विमाने पार्क करता येतात. या नौकेवर सोळाशे लोक कार्यरत असून एकशे साठ अधिकारी आहेत. या विमानवाहू जहाजांमध्ये तीस मिग एकोणतीस के ही लढाऊ विमानं आहेत. या युद्धनौकेला टक्कर देणे अशक्य असल्याने पाकिस्तानचा करेक्ट कार्यक्रम होणार का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, भारत पाक युद्धाच्या नवनवीन अपडेटसह इतर माहिती मिळवण्यासाठी आपल्या सोशल शहाणपणला नक्की सबस्क्राईब करा.